सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज चतुर्मासाविषयी माहिती सांगणार आहे. चतुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा 4 महिन्याचा काळ, याला चतुर्मास असेही म्हणतात. चतुर्मास म्हणजे 4 महिने, आषाढाचे 20 दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे 3 पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे. सर्वसामान्य लोक चतुर्मासात एखादे व्रत करतात, काही नियम पाळतात. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या चतुर्मासामध्ये एक पैकी एक नियम तुम्ही आवश्यक पाळा. 4 महिने दररोज तुळशी समोर हळदीने स्वस्तिक काढावे. 4 महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दूध आणि अभिषेक करावा. 4 महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. चतुर्मासात काही लोक 4 महिने एकच वेळा जेवण करतात आणि राजसिक व तामसिक भोजनाचा त्याग करतात. चतुर्मासात उपवास, तप, जप, पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दान पानावर भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फल प्राप्ती होते आणि भगवान नारायणाची कृपा सदैव राहते. चातुर्मासात 4 महिने दररोज श्रीकृष्णाला व विष्णूंना तुळस वाहावे. गणपतीला दररोज लाल फूल म्हणजे तुम्ही जास्वंद वाहू शकता. आता तुम्ही एक नित्य नियम करू शकता. चातुर्मासामध्ये दान करणे विशेष फलदायी मानले जाते. या 4 महिन्यात दान करणे जीवन संरक्षण, आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान करणे उत्तम. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. या महिन्यात केलेली उपासना आणि साधना लवकर फळप्राप्ती देते. या 4 महिन्यात गायत्री मंत्राचा 108 वेळा जप दररोज करावा. 4 महिने दररोज पुरुषसूक्त दिवसातून एकदा म्हणावे किंवा तुम्ही गुरुचरित्रातला 14वा अध्याय रोज वाचू शकतात. खूपच प्रभावशाली आहे.
चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसामध्ये त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा किंवा एक माळ करावी. चतुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे मानले जाते की जो भक्त या महिन्यात खऱ्या मनाने भगवान शंकराची आणि विष्णूची पूजा करतो त्याच्या आयुष्यात सर्व संकटे दूर होतात. चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्त अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा, जप आणि श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. 4 महिने दररोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचावा. याशिवाय तुम्ही स्वामी चरित्रातील क्रमशः 3 अध्याय, 7 अध्याय आवर्जून वाचावे. 4 महिने रोज जवळ परिसरात असलेल्या मंदिरात दररोज 11 प्रदक्षिणा घालाव्यात. 4 महिन्यात दररोज महादेवाच्या मंदिरात जाऊन पिंडीवर 11, 21, 108 बेलपत्र वाहावे. घरातील देवांना नैवेद्य दाखवा. तसेच गाईला शुद्ध घास द्यावा. 4 महिने दररोज विद्यार्थ्यांना गणपती अथर्वशीर्षाचे पठण आवश्यक करावे लावे. तसेच महादेवाच्या पिंडीवर पांढरे फूल अर्पण करावे. 4 महिने रोज आपल्याला देवघरात तुपाचा दिवा आवश्यक लावावा. अशा प्रकारे चातुर्मासातील या नियमाचे पालन केल्यास आपले आरोग्य सुधारेल, संपत्ती मिळेल, मानसिक पीडा नाहीशी होईल, सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व प्रकारच्या पापांचा नाश होईल, सर्व प्रकारच्या मानसिक विकारांचा नाश होऊन मानसिक दृढ प्राप्त होते, पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो, भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा प्राप्त होते, आनंद आणि समृद्धी वाढ होते, घरात बरकत येते, आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम ही भावना विकसित होते. चातुर्मासातील या 4 महिन्यात बेलाच्या झाडाखाली संध्याकाळी आवश्यक दिवा लावावे. बेलपत्राचे झाड हे महादेवाचे रूप आहे, म्हणूनच त्याची आवश्यक पूजा करावी. अशा प्रकारे उपासना केल्यास शुभ फळ लवकर प्राप्त होते. चतुर्मासात प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एक सवाष्णी स्त्रीची नित्यनियमाने ओटी भरावी. चतुर्मासात सुंदरकांड, गीता आणि रामायणाचे पठण करणे माणसाच्या जीवनासाठी खूप शुभ फलदायी ठरते.
जीवनात समस्या येत नाहीत. चातुर्मासात एकच वेळा जेवण करणे उत्तम मानले जाते. या 4 महिन्यात तुम्ही जेवढे सात्विक राहाल तेवढे चांगले. श्रावणात भाजीपाला, भाद्रपदात दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात डाळीचा त्याग करावा. या काळात शक्यतो पाण्याचा वापर करा. शक्य तितके आपले मन भगवंतात गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करावा. जर तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Swami Guru या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे.